सर्वांना नमस्कार शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय सोलापूरचं ग्रामदैवत सोलापूरला भूकैलास करणारे महायोगी योगी चक्रवर्ती शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं हे मंदिर आहे या मंदिर परिसरामध्ये आपण पाहतोय हे शिवयोगी सिद्धरामेश्वरांची योग समाधी आहे सिद्धरामेश्वर हे गेलेले नाही आहेत सोलापूरमध्ये त्यांचं वास्तव्य कायम आहे अशी सर्व भक्तांची धारणा आहे सिद्धरामेश्वरांच्या यात्रेचा म्हणजे मकर संक्रांतीच्या यात्रेचा सर्वात मोठा सोहळा असतो तो पहिल्या दिवशी नंदीकोल काट्यांची मिरवणूक होते आणि अडुसष्ट लिंगांचा परिक्रमा होतं सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या या अडुसष्ट लिंगांचा स्वतंत्र इतिहास आहे आपण आज खास संचार डिजिटलच्या प्रेक्षकांसाठी सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचं आपण दर्शन घेऊया या मंदिरामध्ये म्हणजे एकूण सिद्धरामेश्वरांच्या मुख्य मंदिर परिसरामध्ये सोळा लिंग आहे आणि मंदिर परिसरामध्ये अकरा लिंगांचा समावेश आहे आपण पहिल्या लिंगापासून सुरुवात करूया तर चल श्री अमृत लिंगासमोर आहोत अमृतेश्वर लिंग हे सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेलं अडुसष्ट लिंगापैकीचं पहिलं लिंग आहे आणि याच परिसरामध्ये चरमेश्वर मंदिराच्या दक्षिण भागात हे आहेत हे पहिलं मंदिर आहे अमृतेश्वर लिंगानंतर दोन नंबरचं लिंग आहे पापेश्वर लिंग त्याच्या बाजूलाच सोमेश्वर लिंग चौथ्या क्रमांकाचं लिंग आहे संगमेश्वर लिंग आणि पाचव्या क्रमांकाचं त्याच्या बाजूलाच परमेश्वर लिंग एका अर्थानं हे जोडी शिवलिंग आहे या शिवलिंगांच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी असते दीक्षि महाद्वाराबाहेरील पाच लिंगांनंतर आपण आता मंदिरात आलोय मंदिरात शिवयोगी सिद्धरामेश्वरांची योग समाधी हे सहावं लिंग मानलं जातं सातव्या क्रमांकाचं वज्रेश्वर लिंग हे मंदिराच्या पूर्व भागाला भागाकडे श्री ओंकारेश्वर लिंग आणि एकदम शेवटी लिंग आहेत त्यानंतर पुन्हा दहाव्या क्रमांकाचं माहेश्वर लिंग आणि अकराव्या क्रमांकाचं श्री आकलेश्वर लिंग हे मंदिराच्या पूर्व भागात आहे पण मंदिराला प्रदक्षिणा घालत असताना वळसा घालतो त्या ठिकाणी आहेत अमृतसर येथील सुवर्ण मंदिराच्या पार्श्वभूमीवर सुवर्ण सिद्धेश्वर प्रकल्प सोलापूरात राबवण्याचा संकल्प झाला होता आता या प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झाला मंदिराचे शिखर आणि गाभार समोरील भाग कोणे झाल्याने मंदिर परिसर जगाळून निघाला या सोनेरीकरणाने भक्तांचे डोळे दिसून जात आहे शामेश्वर मंदिराच्या मुख्य परिसरानंतर आपण बाहेर येतो आता बाहेर पाच दिवस चालणाऱ्या संक्रांतीच्या यात्रा सोहळ्यातील प्रमुख सोहळ्यापैकी एक असलेला अक्षता सोळा या संमती कट्ट्यावर होतो संमती कट्ट्यावर बारावे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाचं नाव आहे उमेश्वर लिंग संमती कट्ट्याकडून आता आपण महाद्वाराच्या दिशेने जातोय या महाद्वाराच्या रस्त्यावर चार शिवलिंग आहेत यापैकी तेरावे शिखरेश्वर लिंग चौदावे आदिलिंगेश्वर लिंग पंधरावे नंदिकेश्वर लिंग आणि सोळावे आलेश्वर लिंग अशी नाव आहेत अशा रीतीनं सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील सोळा लिंगांच्या दर्शनानंतर आपण येतोय नार्थकोट हायस्कूलच्या नागच्या बाजूला नार्थकोट हायस्कूलच्या मागील हे सतरावे तेलेश्वर लिंग आहे नागपूर हायस्कूलच्या मागून द हॉर्स ला वळसा घालून आता आपण डफरीन चौकात येतोय आणि डफरीन चौकाच्या कोपऱ्यावर आपल्याला अकरावे लिंग विश्वेश्वर लिंगाच दर्शन होईल मुख्य रस्त्यापासून थोड्या आतल्या बाजूला हे लिंग आहे हे आहे एकोणीसावं लिंग त्यानंतर आपण रेल्वे स्टेशन कडे जात असताना उजवीकडे कोपऱ्यावर हे मंदिर आहे पेट्रोल पंप महानगरपालिकेने आता रेल्वे स्टेशन जाणार आहोत लिंग आहे रेल्वे स्टेशन रस्त्यावरील जुने महापौर बंगला रेल्वे स्टेशन परिसरातील मुख्य पोस्ट ऑफिसच्या समोर आहे विसावे लिंग श्री कोपेश्वर लिंग या लिंगाच्या समोरच्या बाजूला म्हणजे रस्त्याच्या पलीकडे शनी मंदिराच्या आवारात दोन लिंग आहेत एकविसावे अडकेश्वर लिंग आहे तर बावीसावे त्रिपुरेश्वर लिंग याच रस्त्याने पुढे एसटी स्टँड कडे येत असताना डाव्या बाजूला उमानगरी येथे तेवीसावे लिंग आहे आनंदेश्वर लिंग जुनी मिल कंपाऊंड नावाने ओळखल्या जाणाऱ्या परिसरात हे लिंग आहे जुन्या काळी माणिकुंबी नावांना ओळखल्या जाणाऱ्या परिसरात म्हणजे आजचं मोरारजी पेठ दूध पंढरीच्या मुख्यालयाजवळ चार लिंग आहेत यापैकी चोवीसावे हावगेश्वर लिंग पंचवीसावे रामेश्वर लिंग सव्वीसावे श्री नागेश्वर लिंग तर सत्तावीसावे श्री विश्वेश्वर तथा रामभद्रेश्वर लिंग असे आहेत मोरारजी पेठेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या समोरून आपण आता व्यक्ती स्टँड कडे आलो आहोत गाड्यांच्या मागे आहे अठ्ठावीसाव्य लिंग श्री रोमेश्वर लिंग रोमेश्वर लिंगानंतर लिंगा त्याच्या समोरच्या बाजूला म्हणजे पलीकडे जुन्या काळी चक्रदेव मळा नावानं परिचित असलेल्या या परिसरात एकोणतीसावे लिंग आहे श्री जगेश्वर लिंग स्टँडच्या चा बाजूच्या रस्त्यानं सुभाष हॉस्पिटलकडे जात असताना आपल्याला दोन लिंगे था। या जबर, था। लिंग भेटतात यापैकी भोगडे वस्ती कॅनॉलजवळ नामेश्वर लिंग आहे तर देशमुख माळा परिसरात पशुपतीय लिंग आहे तर पशुपतीय लिंग सगळे लिंग आहेत जिथे सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अष्टविनायकांपैकी एका गणेशाचेही मंदिर आहे विरकर गणेश असं त्याचं नाव आहे प्रभाकर महाराज मंदिराच्या रस्त्यानं आपण सम्राट चौकावरून चंडक बगीचाकडे येत असताना चंडक बगीचा, बगीचा परिसरात बत्तीसावे लिंग स्री शतकेश्वर लिंगा वे श्री शतकेश्वर लिंग आहे त्यानंतर सर्टीनाका पु चौकीजवळ गुरवारपेठ परिसरात बत्तीसावे श्री यल्लेश्वर लिंग आहे या लिंगाच्या वरच्या बाजूला श्री सिद्धेश्वर पंतकमिटी संचलित कन्नड शाळा आहे बालिवेस येथील चौकात एसबीआयच्या समोर ही बाजूस तीन शिवलिंग आहेत ती यापैकी जम्बुकेश्वर लिंग जबरेश्वर लिंग आणि जगदेश्वर लिंग आहेत त्यापैकी श्री जम्बुकेश्वर लिंग तळघरात आहे पश्चिम मंगळवार पेठेतील सिद्धेश्वर पापड मार्केट होतो सबदी सागे श्री बंडेश्वर लिंग आहे तर त्याच्या शेजारी अडतीसावे श्री भद्रेश्वर लिंग आहे शिवानुभव मंगल कार्यालयात चार लिंगांच दर्शन होते एकोणचाळीसावे श्री शिळगी गणेश लिंग श्री कामेश्वर लिंग श्री शंकेश्वर लिंग आणि श्री पंचमुखी लिंग असे चार शिवलिंग आजच्या शिवानुभव मंगल कार्यालयात आहेत मंगल कार्यालयाच्या आतल्या दो, बाजूला दोन तर मंगल कार्यालयाच्या मुख्य द्वाराच्या समोरील बाजू दोन शिवलिंग आहेत पूर्व मंगळवार पेठेतील साखरेवाड्यात त्रेचाळीसावे अमोघेश्वर लिंग आहे आता आपण मदला मारुती परिसरात आहोत मदला मारुती येथे चव्वेचाळीसावे सोमेश्वर लिंग आहेत यानंतर शुक्रवार पेठेतील थाली बावडी येथे अहिरमुखी ब्रह्मेश्वर लिंग आहे अहिरमुखी ब्रह्मेश्वर लिंगाचे क्रमांक पंचेचाळीस आहे शुक्रवार पेटीतील मारुती मंदिर परिसरात शेचाळीसावे ब्रह्मनादेश्वर लिंग आहे तर तिथून मुख्य रस्त्याला आपण आल्यानंतर कालिका देवी मंदिरात श्री अचलेश्वर लिंग आहे अचलेश्वर लिंगाचा क्रमांक सत्तेचाळीस आहे पेठेच्या परिसरात म्हणजे शुक्रारपेटेच्या मध्यभागी पुरातनचं भव्य श्री त्रिपुरांतेकेश्वराच्या मंदिरामध्ये त्रिपुरांतेकेश्वर लिंग आहे तर त्याच्या शेजारी चिन्हेश्वर लिंग आहे पंचकट्टा नावानं प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणी पन्नासाव्या क्रमांकाचं श्री सर्वेश्वर लिंग आहे आजच्या काँग्रेस भवनच्या शेजारी कलेक्टर बंगल्याजवळ एकावन्नावे श्री उमा महेश्वर लिंग आहे जिल्हा परिषदेच्या याच परिसरात बावन्नव्या क्रमांकाचं गुरुभेट लिंग प्रसिद्ध आहे गुरुभेट लिंगाचं गुरु नाव नवणेश्वर लिंग असं आहे गुरुभेट याच जागेवर बाल सिद्धारामांना मल्लिकार्जुन गुरु रूपात भेटले अशी कथा आहे त्याचं प्रतीक म्हणूनच त्या लिंगाला गुरुभेट लिंग असं नाव पडलं या मैदानावरील होमकत्ता परिसरात दोन शिवलिंग आहेत त्रेपन्नावे सिद्धवंती लिंग तर चौपन्नावे श्री ज्योतिश्वर लिंग असे आहेत याच ठिकाणी होमप्रदीपन सोहळा होतो पार्क मैदान नावानं प्रसिद्ध असलेल्या इंदिरा गांधी स्टेडियम परिसरात एकूण सात लिंग आहेत यापैकी पंचावन्नावे श्री अकलेश्वर लिंग आणि छप्पन्नावे गोमुखी लिंग हे एकत्र आहे पार्क मैदानाच्या समोरच्या बाजूला जिमखान्याजवळ म्हणजे श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यालयाच्या मागच्या बाजूला पाच शिवलिंग एकत्र आहेत सत्तावन्नावे श्री बालभ्रमेश्वर लिंग अठ्ठावन्नावे श्री वज्रेश्वर लिंग एकोणसाठावे श्री उमा महेश्वर लिंग साठावे श्री बालयोगेश्वर लिंग आणि एकसष्टावे श्री शमीश्वर लिंग असे आहेत हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या बाजूने किल्लाबागे समोरील चौकात जे सुभाष चौक नावाने ओळखलं जातं तिथे बासष्टावे श्री हयेश्वर लिंग आहे उत्तर कसब्यातील काळंबा मंदिरात त्रेसष्टावे श्री मोडगेश्वर लिंग आहे कामातेचं मंदिर आहे इथे उत्तर कसब्यातील किर्टेश्वर मठाच्या जवळ असलेल्या श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात चौसष्टावे कोठार सोमेश्वर लिंग आहे सिद्धरामेश्वरांचे आराध्य दैवत असलेल्या श्री मल्लिकार्जुन मंदिर परिसरात चार शिवलिंग आहे त्यामध्ये खुद मल्लिकार्जुन लिंगाचाही समावेश आहे पासष्टाव्या क्रमांकाचे मल्लिकार्जुन लिंग सहासष्टावे श्री आयलेश्वर लिंग सदुसतावे श्री आनंदेश्वर लिंग आणि अडुसष्टवे श्री उमाक्षेत्रेश्वर लिंग असे आहेत उमाक्षेत्रेश्वर लिंग हे मल्लिकार्जुन मंदिराच्या पाठीमालच्या ठिकाणी आहे तर मित्रांनो अशा रीतीनं आपण अडुसष्ट लिंगांची परिक्रमा पूर्ण केलेली आहे आता दोन चार दिवसात यात्रा शा सुरू होते आपल्याला अडुसष्ट लिंगांच्या माहितीसह त्याचा रोडमॅप इतर तपशीलही दिलेले आहेत का बदलत्या काळानुसार जे पत्त्यांमधले तपशील बदललेत तेही आपण लँडमार्कसह नव्या पत्त्यानुसार आपण खुणा सांगितलेले आहेत त्याचा मार्ग सांगितलेला आहे दोन चार दिवसांपासून यात्रा सुरू होते पण सर्वांनी व्यक्तिगत पातळीवर मित्रमंडळीसह कुटुंबासह या अडुसष्ट लिंगांची परिक्रमा पूर्ण करावी शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या कृपेस पात्र ठरावं या आव्हानाचं आपण थांबूया